पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त शिववंदना मित्रपरिवार धायरी यांच्या वतीने विशेष सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत धायरी आणि परिसरातील सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी छावा या ऐतिहासिक चित्रपटाचा मोफत शो दाखवण्यात आला. या चित्रपटाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मराठ्यांच्या पराक्रमाची आणि इतिहासाची प्रेरणादायी सफर घडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा विशेष शो अभिरुची सिटी प्राईड मॉल आणि मल्टिप्लेक्स येथे आयोजित करण्यात आला. सदर उपक्रम निलेश धायरकर व स्वरूपवर्धिनी संस्थेच्या माध्यमातून करण्यात आला. त्यामुळे मोठ्या संख्येने विद्यार्थी या ऐतिहासिक चित्रपटाचा आनंद घेऊ शकले. या प्रसंगी स्वातीताई पोकळे, सोनालीताई पोकळे, यशोधन भिडे, संतोष कदम, नामदेव तळपे, आकाश साळुंखे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना शिववंदना मित्रपरिवार संस्थापक प्रांश भिलारे म्हटलेत की, या सामाजिक उपक्रमामागील उद्देश विद्यार्थ्यांना इतिहासाची जाणीव करून देणे आणि त्यांना प्रेरणा मिळावी हा होता. विशेषतः सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारच्या उपक्रमांचे आयोजन होणे गरजेचे आहे. उपस्थित विद्यार्थ्यांनीही हा चित्रपट पाहून आनंद व्यक्त केला, तसेच काहींना अश्रू अनावर झाले. अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम भविष्यातही घडावेत अशी आशा स्थानिक पालकांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, माझं नाव रागिनी गजानन इंगोले आहे. मी इयत्ता नववी वर्गात शिकत आहे. माझी शाळा हरिभाऊदादा पोकळे माध्यमिक विद्यालय, मी इथं शिकत आहे. आज आम्हाला आमचे सर्व शिक्षकवृंद व सहकारी प्राणदादा छावा हा चित्रपट दाखवण्यासाठी आणलं होतं. तर हा चित्रपट अप्रतिम आहे. या चित्रपटामध्ये शिवाजी महाराज, त्यांचे पुत्र संभाजी महाराज यांनी केलेले कार्य, चाळीस दिवस सहन केलेले मरण यातना याबद्दल आणि त्यानंतरचे त्यांचे छत्रपती म्हणजे की रामराजे यांच्याबद्दल देखील याच्यात माहिती सांगितलेली आहे.
मी कैलासवासी वस्ताद हरिभाऊ दादा पोकळे माध्यमिक विद्यालयाची शिक- सहशिक्षिका अं, श्रीमती रेश्मा मॅडम बोलते. संभाजी महाराजांबद्दल हा जो पिक्चर आहे छावा, हा पिक्चर पाहिल्यानंतर संभाजी महाराजांबद्दलच्या म्हणजे त्यांनी केलेलं कार्य किंवा त्यांनी सहन केलेल्या यातना आज खरं रिअल मध्ये आम्हाला पाहायला मिळालं. आणि खरंच खूप मोठी व्यक्ती होती संभाजी महाराज, एवढंच बोलेल मी. सगळ्यांनी खूप मोठा आदर्श घ्यावा त्यांच्याकडनं आणि प्रत्येकाने आपलं स्वराज्य जपण्यासाठी आणि ते राखण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.
ॲक्च्युली लोकांकडनं ह्या पिक्चरच्या प्रतिक्रिया ऐकल्या होत्या, त्यामुळं धाडसच होत नव्हतं पिक्चर बघायला यायचं. पण राजदादांनी जेव्हा सांगितलं की मुलांना घेऊन ते पिक्चर सादर करतील.
कोणता आदर्श घ्यायला पाहिजे याबद्दल बोला.
असा मनातून इकडनं राग येतोय. छोट्याशा किरकोळ प्रॉपर्टीसाठी इतक्या मोठ्या स्वातंत्र्याला गमावले. एकच धडा घेईन, कधीही फितूर होणार नाही. अखंड देशासाठी लढीन. बस.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची तीनशेव जयंती वर्ष सध्या सुरू आहे. संभाजी महाराजांनी आपल्या बलिदानाने धर्म राखला, पण या धर्माच्या प्रमुख स्थळांचा जीर्णोद्धार कोणी केला होता तर तो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी संभाजी महाराजांकडून प्रेरणा घेऊन गेल केला. तर त्यांच्या जयंती वर्षानिमित्त स्वरूपवर्धिनी आणि श्री निलेशजी धायरकर यांच्या भक्कम पाठिंब्याने आपण धायरीतील एकशे पासष्ट वंचित मुलांना, ज्यांना मल्टिप्लेक्समध्ये येणं ही लक्झरी, अशा मुलांना हा छावा हा चित्रपट दाखवला. निलेशजी धायरकर आणि स्वरूपवर्धिनीच्या माध्यमातून पुण्यनगरीतील एक हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना हा चित्रपट दाखवण्याचा मानस आहे आणि याच मोहिमेतील धायरीमध्ये आपण एकशे पासष्ट मुलांना हा चित्रपट सध्या दाखवलेला आहे. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या जीवन प्रसंगातून लहान मुलांनी देवदेश धर्मासाठी कार्य करण्याची प्रेरणा घ्यावी. कठीण परिस्थिती असताना सुद्धा मनाने खचून न जाता त्या परिस्थितीवर विजय मिळवता येतो हा संदेश धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवनातून मुलांनी घ्यावा व त्यांच्या आयुष्यात त्यांनी भक्कमपणे चांगल्या रीतीने मार्गक्रमण करावे यासाठी हा चित्रपट आम्ही लहान मुलांना दाखवण्याचा आमचा मानस.